नमस्कार. आंब्याच्या रसापासून घरी वेगवेगळे प्रकार केले जातात. तर आज आपण आंब्याच्या रसापासून छान मऊ लुसलुशीत असे आंब्याचे आप्पे करणार आहोत. ह्याच आंब्याच्या आप्प्यांना आपण मिनी आंबा केक देखील म्हणू शकतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आंब्याचे आप्पे करण्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 कप जाड रवा घेतलेला आहे. जो रवा आपण उपम्यासाठी वापरतो त्याच रव्याचा आप्पे करण्यासाठी वापर करावा. 0 नंबरचा रवा तुम्ही आप्पे करण्यासाठी वापरला तर आतमध्ये आप्पे हे चिकट होतात. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप नसतील तर तुम्ही घरातील कोणतीही एक वाटीने प्रमाणे सर्व साहित्याचं घेऊ शकता. आता रव्यामध्ये मी रूम टेम्परेचरवरील अर्धा कप दूध ओतून घेतलेले आहे. रवा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बाउलवरती झाकण ठेवून अर्धा तास आपण हा रवा छान दुधामध्ये फुलण्यासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. अर्धा कपपेक्षा जास्त अजिबात दुधाचा वापर करू नये. एकीकडे छान रवा फुलेपर्यंत मी गॅसवरती एका कढईमध्ये 1 कप आंब्याचा रस ओतून घेतलेला आहे. 2 हापूस आंब्याचा गर काढून मी मिक्सरला तो बारीक वाटून घेऊन अशा प्रकारे आंब्याची प्युरी तयार केलेली आहे. आंब्याची प्युरी अशा प्रकारे थोडीशी परतून घेतल्यामुळे आंब्याला जो कच्चेपणाचा स्वाद असतो तो पूर्णपणे कमी होतो. तर या ठिकाणी मी हापूस आंब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही केशर आंब्याचा वापर केला तरीही चालेल. खूप वेळ हा आंब्याचा रस न परतून घेता आपण हलकीशी एक उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा कप मी साखर टाकून घेतलेली आहे. साखर फक्त आंब्याच्या रसामध्ये पूर्ण वितळल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. साखर टाकल्यानंतर फार काही शिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही. आंबा कितपत गोड आहे त्यानुसार साखरेचे प्रमाण थोडेसे कमी जास्त होऊ शकते. चला तर आपण साखर पूर्णपणे वितळून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि आता मी गॅस बंद करून ही आंब्याची प्युरी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. हापूस आंब्याचा वापर केल्यामुळे प्युरीला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. आंब्याचा गर मिक्सरला फिरवत असताना त्यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. वाटताना तुम्ही समजा पाणी टाकले की खूप पातळ असा आंब्याचा पल्प तयार होईल. चला तर आता आपण हा आंब्याचा पल्प पूर्णपणे थंड करून घेऊयात. जवळपास या ठिकाणी आता अर्धा तास झालेला आहे. दुधामध्ये रवा देखील छान फुललेला दिसत आहे. आता रव्यामध्ये आपण जे परतून आंब्याची प्युरी घेतलेली आहे ती ओतून घेऊयात.
दुधामध्ये रवा भिजल्यानंतर खूप घट्ट असा वाटत होता, परंतु ह्या स्टेपला तुम्ही त्यामध्ये आंब्याची प्युरी टाकल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित होते. आता त्यामध्ये मी 1/3 कप साजूक तूप टाकून घेतलेले आहे. साजूक तूप टाकताना ते रूम टेम्परेचरवरच टाकावे. तूप जास्त घट्ट असेल तर ते थोडंसं गरम करून थंड करून घ्यावे. कोणताही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये चिमूटभर मीठ तरी आलेच पाहिजे. चला तर आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झालेले आहेत. या रव्यामध्ये आपण तुपाचा वापर केल्यामुळे हे आप्पे चवीला खूप सुंदर असे लागतात. रव्याच्या काही गुटया झाल्या असतील तर स्पॅच्युलाने त्या व्यवस्थित अशा प्रकारे मोडून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी सर्व बॅटर व्यवस्थित एकजीव झालेला आहे. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे रिबीनसारखे हे बॅटर खाली पडायला हवे. यापेक्षा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. आता त्यामध्ये मी 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही थोडीशी वेलची पावडर टाकली तरीही चालेल. बेकिंग पावडर आणि खाण्याच्या सोड्याचा उग्र वास हा येऊ नये म्हणून आपण त्यामध्ये व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. आप्पे छान मऊ लुसलुशीत आणि टमकन फुगण्यासाठी आता आपण त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे पाव चमचा बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे. आता पोह्याच्या चमच्याने आपण त्यामध्ये 2 चिमट खाण्याचा सोडा टाकून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा टाकल्यानंतर एकाच दिशेने बॅटर हे व्यवस्थित फिरवून घ्यावे, जेणेकरून ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित हवा भरली जाईल आणि आप्पे देखील टमकन असे फुगतील. सर्व बॅटर व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर त्यामध्ये मी छान कलरफुल अशी त्रुटी फ्रुटी टाकून घेणार आहे. त्रुटी फ्रुटी पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु टुटी फ्रुटी टाकल्यामुळे दिसायला आप्पे देखील खूप सुंदर असे दिसतात. चला तर व्यवस्थित एकत्रित करून आता आपण ह्या बॅटरचे आप्पे करून घेऊयात. मंद गॅसवरती आप्पे पात्र गरम झाल्यानंतर आपण आप्पे पात्राला थोडेसे तूप लावून घेऊयात. आप्पे करण्यासाठी आपण साजूक तुपाचा वापर केल्यामुळे छान खमंग असे आप्पे लागतात. आप्पे पात्रामध्ये तूप टाकून घेतल्यानंतर ते ब्रशनं अशा प्रकारे सर्वत्र लावून घेऊया, जेणेकरून तूप हे सर्व आप्पे पात्राला व्यवस्थित लागले जाईल. हे आप्पे करण्यासाठी आप्पे पात्र शक्यतो जाडच असावे, कारण की बॅटरमध्ये आपण साखर टाकल्यामुळे आप्पे हे लगेच करपण्याची शक्यता असते. चला तर आता आपण बॅटर हे आप्पे पात्रामध्ये एक एक करून ओतून घेऊयात.
आप्पे पात्रामध्ये बॅटर हे पूर्णपणे न भरता थोडीशी जागा ठेवावी. आप्पे छान टमकन असे फुगले जातात, त्यामुळे थोडीशी जागा ठेवली की छान असे ते फुलले जातात. हे आप्पे करताना कुठेही गॅसची आच मोठी किंवा मध्यम करू नये. मंदच गॅसवरती हे आप्पे दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यावेत. हे बॅटर तुम्ही केक टीनमध्ये टाकून त्याचा केक देखील करू शकता. चला तर आता आप्पे पात्रावरती झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिटं एका बाजूने खरपूस असे भाजून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, 3 मिनिटांनंतर एका बाजूने खरपूस असे आप्पे भाजलेले आहेत. ते आता आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. जे आप्पे एका बाजूने छान खरपूस असे भाजलेले आहेत ते आप्पे मी पलटी करून घेणार आहे आणि बाकीचे आप्पे जसे भाजेल तसे एक एक करून आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. तर ह्या ठिकाणी सुरुवातीला जे आप्पे पलटी करून घेतले ते दोन्ही बाजूने देखील खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता ते काढून घेऊयात. सर्व आप्पे पलटी करून झाल्यानंतर एका बाजूने त्याला तूप ग्रीस करून दोन्ही बाजूने खमंग असे आपण हे आप्पे भाजून घेणार आहोत. 2 ते 3 दिवस आरामात हे छान आप्पे बाहेर मऊ लुसलुशीत असे राहतात. मुलांच्या टिफिनसाठी तर परफेक्ट अशी रेसिपी आहे. एकदा तुम्ही अशा प्रकारे आंब्याचे आप्पे केले की लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतील. कलर पहा किती सुंदर असा आप्याला आलेला दिसत आहे. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे आप्पे घरच्या घरी करून बघा आणि कसे झाले मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर ह्या ठिकाणी सर्व आप्पे मी करून घेतलेले आहे. कोणताही आर्टिफिशियल कलरचा वापर न करता आप्यांना कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. छान टमकन असे आप्पे फुललेले आहेत आणि आतून पहा किती मऊसूद आणि जाळीदार असे तयार झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.